कमला कमलात्मिका दहावी महाविद्या कमला कमलात्मिका होय. कमला म्हणजेच लक्ष्मी. श्री देवीचे श्रीरूप भौतिक आध्यात्मिक समृद्धी, ज्ञान, स्वास्थ्य देणारे आहे. माता कमला ही वैष्णव शक्ती आहे. या स्वरूपामध्ये श्री विष्णू भैरवाच्या म्हणजेच कमलेश्वराच्या रूपात मातेच्या बरोबर आहेत. शिव आणि विष्णू एकच आहेत. संसारात अनुशासन, शांती प्रस्थापित करण्यासाठी तसेच सर्व संसार श्रीयुक्त होण्यासाठी आदिशक्तीने कमला म्हणजेच लक्ष्मीचा अवतार घेतला. संसाराच्या अणुरेणूमध्ये शक्ती आहे. संसाराची श्री तसेच संहार शक्तीही आदिशक्तीच आहे. कमलासनावर बसलेल्या माता कमलाची कांती कनकासम म्हणजे सोन्यासम आहे. तिलाच सौभाग्यलक्ष्मी असेही म्हणतात. मातेला तांत्रिक लक्ष्मी, वैकुंठ लक्ष्मी, भार्गवी असेही म्हणतात. श्री कमला मातेवर शुभ्र गजराज आपल्या सोंडेंनी म्हणजे शुंडांनी जलाभिषेक करतात.